Geo Marathi, ते धडक ते धडक.
नमस्कार, मी सुषमा जोशी आणि आपण पाहताय Geo Marathi News. सांगली जिल्ह्यातील घडामोडी पाहण्यासाठी आपण जिओ मराठीचे सर्व चॅनेल आत्ताच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती देखील क्लिक करा. मणक्याच्या जुनाट आजारासह गुडघेदुखी, मानदुखी, खांदादुखी, टाचदुखी आणि हातापायाला मुंग्या येण्यासारख्या आजारावर त्वरित आराम मिळवा डॉक्टर बंडगर यांच्या ब्लॉक इंजेक्शनच्या खास उपचार पद्धतीने. संपर्क डॉक्टर बंडगर, हाडांचे हॉस्पिटल, विटा. मोफत, मोफत, मोफत. नागरिक हो, बाळंतपणाची चिंता सोडा. नॉर्मल डिलिव्हरी आता एकदम मोफत आणि सीझर केवळ 15,000 रुपयात. एवढेच नव्हे तर रुग्णांच्या सेवेसाठी 20 किलोमीटर पर्यंत अँब्युलन्स देखील पूर्णपणे मोफत. भिवघाट येथील डॉक्टर यमगर यांच्या श्री सिद्धिविनायक सुपर स्पेशालिटी हॉस्पिटलच्या वर्धापन दिनानिमित्त अनोखा आरोग्य उपक्रम. जिल्ह्यातील तज्ज्ञ आणि नामवंत डॉक्टर रोहित प्रधान रुग्णांना देणार खात्रीशीर उपचार आणि दर्जेदार सेवा. उपक्रम मर्यादित कालावधीसाठी. तसेच बांधकाम कामगार, महात्मा ज्योतिराव फुले जन आरोग्य योजना आणि आयुष्यमान भारत तसेच प्रधानमंत्री जन आरोग्य योजनेअंतर्गत मोफत उपचार सुविधा उपलब्ध. अधिक माहितीसाठी स्क्रीनवरील नंबरवर संपर्क करा. विट्यातील पालखी शर्यतीनिमित्त राजकीय नेत्यांसह प्रशासनाची महत्त्वपूर्ण बैठक संपन्न झाली आहे. आमदार सुहास बाबर आणि माजी नगरसेवक विशाल पाटील यांच्यासह प्रशासनाच्या बैठकीत महत्त्वपूर्ण निर्णय घेण्यात आलेत. यावेळी आमदार सुहास बाबर आणि माजी नगरसेवक विशाल सदाशिवराव पाटील यांनी आक्रमक भूमिका घेतली आहे. पालखी शर्यतीच्या नावाखाली होणाऱ्या हाणामारीला चाप बसवण्यासाठी ही महत्त्वपूर्ण बैठक संपन्न झाली आहे. त्यानुसार पालखी शर्यतीदरम्यान मध्ये घुसून अडवणूक आणि रेटारेटी करणाऱ्यांवर आता गंभीर गुन्हे दाखल होणार आहेत. पालखी पळवणाऱ्या व्यतिरिक्त कोणीही या शर्यतीत सामील झाल्यास त्यांच्यावर गंभीर गुन्हे दाखल करण्यात येणार आहेत. राजकीय नेत्यांसह प्रशासनाच्या झालेल्या या महत्त्वपूर्ण बैठकीत हा मोठा निर्णय घेण्यात आलाय. यावेळी डीवायएसपी विपुल पाटील, पोलीस निरीक्षक धनंजय फडतरे आणि प्रांताधिकाऱ्यांच्या उपस्थितीत ही महत्त्वपूर्ण बैठक पार पडली आहे. त्यामुळे यंदाची पालखी शर्यत मोठ्या उत्साहात आणि शांततेत पार पाडण्यासाठी कडक यंत्रणा उभारण्यात आली आहे. त्यामुळे पालखी शर्यतीत राडा घालणाऱ्या हुल्लडबाज तरुणांच्या आता चांगल्याच नाड्या आवळण्यात आल्या आहेत. त्यानुसार ड्रोन कॅमेऱ्यासह अन्य प्रकारच्या कॅमेऱ्यातून या संपूर्ण पालखी शर्यतीवर नियंत्रण देखील ठेवले जाणार आहे. त्यामुळे विट्याच्या पालखी शर्यतीत हाणामारी, रेटारेटी आणि धरपकड करणाऱ्या हुल्लडबाजांचा आता करेक्ट कार्यक्रम होणार आहे.
सुमारे 100 वर्षांची परंपरा असणारी विट्याची पालखी शर्यत केवळ महाराष्ट्रातच नव्हे तर अखंड देशभरात चांगलीच चर्चेत राहिली आहे. विजयादशमी दिवशी श्री रेवणसिद्ध देवाच्या मूळ स्थान आणि विटा या दोन पालख्यांची शर्यत पाहण्यासाठी देशभरातून हजारो लोक एकत्र येत असतात. परंतु विट्याची ही पालखी शर्यत आता वादाच्या भोवऱ्यात सापडली आहे. परंपरेच्या नावाखाली सुरू असणारी ही पालखी शर्यत प्रत्येक वर्षी अधिक हिंसक बनत चालल्याची धक्कादायक दृश्ये समोर येत आहेत. ही पालखी शर्यत आता हाणामारीच्या शर्यतीत रूपांतरित झाल्याचे विदारक चित्र दिसून येत आहे. एखाद्या दंगलीला देखील फिका पाडेल इतका भयंकर राडा परंपरेच्या नावाखाली या पालखी शर्यतीत होताना दिसून येत आहे. पोलिसांसमोर होणारी तुंबळ हाणामारी, पोलिसांचा तुफान लाठीचार्ज आणि लाथाबुक्क्यांसह काठ्या आणि दगडांनी होणारी मारहाण एखाद्याचा मुर्दा पाडल्याशिवाय राहणार नाही अशी गंभीर परिस्थिती या पालखी शर्यतीदरम्यान दिसून येत आहे. पालखी शर्यतीदरम्यान खानापूर नाक्यातील हा व्हिडिओ अंगाचा थरकाप उडवणारा आहे. एका तरुणाला अक्षरशः कपडे फाटेपर्यंत बेदम मारहाण करून त्याला जखमी केल्याचा हा गंभीर व्हिडिओ पाहून आपण या संपूर्ण प्रकाराचे गांभीर्य ओळखू शकतात. या तरुणाला बेदम मारहाण होत असताना या मारहाणीतून वाचण्यासाठी या तरुणाने थेट पोलिसालाच मिठी मारली. परंतु पोलिसाला मिठी मारली असताना देखील कायद्यावर अत्याचार करून या तरुणाला बेदम मारहाण केली जात होती. लाखोंच्या जनसमुदायापुढे 400 पोलिसांचा बंदोबस्त देखील चिमूटभर वाटत होता. विट्याची ही पालखी शर्यत अशीच हाणामारीच्या प्रकारात वाहत गेली तर येणाऱ्या काही वर्षात या पालखी शर्यतीदरम्यान हजारो नागरिकांच्या समोर परंपरेच्या नावाखाली तरुणांचे मुडदे पडताना दिसतील अशी परिस्थिती आहे. एकाच देवाच्या दोन पालख्या असल्या तरी आपली पालखी विजयी करण्यासाठी विटा आणि सुळेवाडीच्या नागरिकांमध्ये तुफान हाणामारी होत आहे. लाथाबुक्क्यांसह पोलिसांचा बेछूट लाठीचार्ज आता या पालखी शर्यतीचे प्रमुख आकर्षण बनलं आहे. पालख्या अडवणाऱ्या तरुणांना मारण्यासाठी दोन्ही गटातील लोकांकडून काट्या, लाठ्या, फायटर आणि दगडधोंडे यासह असंख्य अवजारांचा वापर होत आहे. विजयादशमी दिवशी सीमोल्लंघन नव्हे तर परंपरेच्या नावाखाली सरळ सरळ कायद्याचे उल्लंघन सुरू आहे. विटा पोलीस ठाण्याचे पोलीस कर्मचारी उदय साळुंखे यांनी तर गर्दीतून मोठमोठी दांडकी ताब्यात घेतली आहेत. त्यामुळे विट्याची ही ऐतिहासिक पालखी शर्यत नेमकी कोणत्या वळणावर जाऊन पोहोचली आहे असा प्रश्न पडला आहे. हा पालखी शर्यतीचा नव्हे तर हाणामारी शर्यतीचा संपूर्ण प्रकार पाहिला तर अक्षरशः परंपरेच्या नावाखाली श्री रेवणसिद्ध देवाची खुलेआम विटंबना सुरू आहे. पालखी अडवणे, पालखी पाडणे, पालखीला लोंबकळणे, लाथा मारणे, पालखीत बसणे हे प्रकार देवाच्या पावित्र्याला कलंक लावणारे आहेत. त्यामुळे विट्यात दंगलीचे स्वरूप आलेली ही पालखी शर्यत एखाद्याचा मुडदा पडण्याअगोदर बंद करावी का, यावर देखील आता विचार करण्याची वेळ आली आहे. प्रशासनाने देखील ही भरकटत चाललेली पालखी शर्यत गांभीर्याने घेऊन पालखीच्या शर्यतीचे संयोजन करणाऱ्या कमिटीसोबत बैठक घेऊन या पालखी शर्यती संदर्भात कडक नियमावली तयार करणे गरजेचे आहे. तर परंपरेच्या नावाखाली हाणामारी करणाऱ्या तरुणांवर गुन्हे दाखल करण्याची देखील आता तितकीच गरज आहे. अन्यथा ही ऐतिहासिक पालखी शर्यत बंद पडण्याच्या मार्गावर येईल अशी शक्यता दिसून येत आहे. या गंभीर प्रकाराची दखल घेऊन विट्यातील राजकीय नेत्यांसह प्रशासनाने आज महत्त्वपूर्ण बैठक घेऊन याबाबत कडक धोरण आजमावले असून आता पालखी शर्यतीत बाधा निर्माण करणाऱ्या हुल्लडबाजांवर थेट गुन्हे दाखल करण्यात येणार आहेत.
कायदा सुव्यवस्था सगळं राखून, सगळ्या परंपरा आमच्या राखून, पण त्याची विटंबना न होता, कुठल्याही सामान्य मुलाला त्रास न होता, कुणालाही मारहाण न होता शांततेत पार पाडण्यासाठी तुम्हाला जेवढं करणं शक्य आहे तुम्ही कडक पकडा. आम्ही सगळ्यांनी म्हणून तुम्हाला सांगितलं की आम्ही कुणालाही पाठीशी घालणार नाही. तुम्हाला कायदा सुव्यवस्था राखण्यासाठी तुम्हाला जे पाऊल उचलायचं आहे ते तुम्हाला आमच्या सगळ्यांचा फ्री हँड आहे. आम्ही त्यात कुठेही तुम्हाला अडवणार नाही. तुम्हाला परत जर गुन्हे दाखल झाले तर माझी सगळ्यांना विनंती आहे, एकदा गुन्हे दाखल झाल्यानंतर आम्ही त्यात लक्ष घालणार नाही.
कुठल्या तर पिढीनं पुढे येऊन तो थोडासा वाईटपणा का घ्यावा लागेल. आणि मी आपल्या सुहासभाई आणि आपण आहे ना, म्हणजे आपण सुद्धा राजकीय व्यक्तींनी कुणालाही पाठीशी घालणार नाही. आपण या दृष्टिकोनातून आपण सुद्धा एक निर्णय घेऊन पुढे गेलं पाहिजे असं मला वाटतंय. आणि हा जो पालखी सोहळा आहे हा शांततेनं आणि कुठेही त्याला म्हणजे गालबोट लागणार नाही याची खबरदारी आम्ही सगळेजण घेतोय आणि त्याबरोबरीनं प्रशासनानं पण घ्यावं असं मी त्यांना विनंती.
तुमच्या माध्यमातून तुम्हाला आणि सर्व विटेकरांना विनंती करायची आहे की कोणताही अनुचित प्रकार करू नका. आम्ही यावर्षी नक्की त्याचं व्हिडिओग्राफी करू. आमचे जिल्हा पोलीस प्रशासनाचे ड्रोन आहेत, तर ते ड्रोनचा वापर करू. खाजगी कॅमेरे आहेत, प्रत्येक पोलीस स्टेशनला एक कॅमेरा दिलेला आहे. माझ्या डिव्हिजनमधले सर्व कॅमेरे इथं लागले जातील, सर्व रेकॉर्डिंग होईल. त्याचबरोबर सर्व प्रकारच्या सोशल मीडियावरून जे काही महत्त्वाचे व्हिडिओ आहेत ते घेतले जातील आणि खरंच कोण जाणीवपूर्वक ह्याला दुसरं स्वरूप देण्याचा प्रयत्न करत असेल, मारहाण करत असेल, पालखी पाडत असेल, त्याच्यावरती आम्ही यावर्षी गुन्हे दाखल करू.
जसं आता सर्वांच्या चर्चेमध्ये ठरलं तसं यावेळी जो कायद्याचं उल्लंघन करेल त्याला कुठलेही हायवे न करता गुन्हे दाखल केले जातील, ही सगळ्यांनी नोंद घ्या. आणि सर्व पत्रकार बांधवांनाही विनंती आहे की ही जी गोष्ट आहे की गुन्हे दाखल केले जातील आणि कोणालाही पाठीशी घातलं जाणार नाही.
सगळ्यात जास्त सर्च केलं जाणारी आपली पालखी स्पर्धा आहे लक्षात घ्या सोशल मीडियावर. ते महाराष्ट्रभर ह्या स्पर्धेची त्या ठिकाणी नोंद असते. मग त्याचं विटंबना होता कामा नये, कारण ही वस्तुस्थिती रेवणनाथाची विटंबना झालेली कुणालाच चालणार नाही. एक गोष्ट अगदी खरं आहे की मी बापू काही लोकांना असं बघितलं की दारू पिऊन उड्या मारतात त्याच्यात, ते अडवून ठेवायची, मार खायचा, कपडे, म्हणजे किती मुलं जखमी होतात त्याचं काय मोजमाप नाही. तर माझी प्रशासनाला विनंती आहे की ह्या अनेक लोकांनी काय अपेक्षा व्यक्त केल्या, ड्रेस कोड देणं हे रेवानगरला शक्य आहे, तुम्ही विट्याला कसा त्या ड्रेस कोड देणार? ड्रेस कोड काय होणार? मी तुम्हाला अगदी परखडपणे सांगतो, ड्रेस कोडचं शक्यता फार कमी आहे. रेवानगरला आपण देऊ शकतो, त्यांची एके ते प्रॅक्टिस करतात, त्यांना सगळं प्लॅनिंग असतं. विटे शहराला आपण कुणाला अडवू शकत नाही की कुणाला द्यायचं कुणाला नाही द्यायचं, हा परत तांत्रिक मुद्दा त्या ठिकाणी उपस्थित होईल. काही अपेक्षा एवढ्याच आहेत की मला असं वाटतं की तुम्हाला कदाचित प्रशासनातली अडचण तुम्हाला माहीत नसेल. किती पोलीस आहेत आपल्याकडे साहेब?
बंदोबस्त करू शकत
नाही, आता आपले मूळ पोलीस किती आहेत?
विटा पोलीस स्टेशनचे 100.
विटा पोलीस 100 पोलीस आहेत. त्यातल्या महिला ट्रॅफिकचे सगळे वजा केले तर 25 ते 30 लोक आपल्याला फक्त मिळू शकतात प्रोटेक्ट करायला पालखी. त्यात गाडीबरोबर जाणारे, गाडीतनं जाणारे, ती लोक तिथं अडकतील. जे 250 पोलीस आपण बाहेरून आणतोय त्यांना सुहास बाबर पण माहीत नाही, अमर शितोळे पण माहीत नाही, काय माहीत नाही. आणि तुम्हाला मी विनंती एवढीच आहे की रिझर्व्ह फोर्स तुम्ही जर आणू शकला, मला असं वाटतं 7-8 साली एकदा रिझर्व्ह फोर्स इथं आली होती आणि त्यावेळेला शांततेत स्पर्धा पार पडली होती. फक्त त्या रिझर्व्ह फोर्सची सुद्धा अडचण अशी आहे की ही दंगल नाही आहे, हा देवाचा कार्यक्रम असल्यामुळं रिझर्व्ह फोर्स सुद्धा तुमच्यावरती काठी उचलत नाही. थोडंसं आपल्याला त्यांना फ्री हँड द्यावं लागेल की जर चुकीचं घडलं तर त्यांनी त्या ठिकाणी अडवणं आपल्याला अपरिहार्यता जे असेल तर तिथं त्यांनी अपेक्षितपणे त्यांनी तिथं काम करावं लागेल. काही असे स्पॉट्स आहेत, आता ते स्पॉट मी सांगण्यापेक्षा समोर वाटलेल्या सगळ्या लोकांना माहिती आहेत, पोलिसांना माहिती आहे. पोलिसांना काही लोकांना कोण अडवू शकतं, कोण थांबवू शकतं ह्याची नोंद आपल्याकडं प्रशासनाकडे बऱ्यापैकी सगळी असते. तर पालख्या निघाल्यानंतर त्या रूटवरच्या सगळे स्पॉट्स तुम्ही ते बॅरिकेटिंग करावे अशी माझी तुम्हाला विनंती आहे, कारण महिलांना तुम्ही प्राधान्य दिलं पाहिजे ते सगळं बघायला. दुसरी गोष्ट, ड्रोनचे कॅमेरे तुमचे साहेब थोडी संख्या वाढवावी अशी माझी विनंती आहे. सगळे CCTV footage तुमचे त्या रोडचे सगळे चालू ठेवले पाहिजेत अशी माझी विनंती आहे. प्रायव्हेट शूटिंग करणारी जी मुलं आहेत त्या सगळ्यांना तुम्ही ह्यात थोडं इन्व्हॉल्व करून घेतलं पाहिजे, कारण समोरच्या मुलांना आता मगाशी कोणतरी व्यक्त केले की ह्या सूचना आता आम्हाला सगळ्यांना माहीत झाल्या, पळवायला येणार 10,000 माणसं, त्यांना कोणाला ह्या सूचना माहीत नसणार, तर ते जागरूकता होणं साहेब खूप महत्त्वाचं आहे. प्रायव्हेट लोकांना तुम्ही शूटिंगला घेतलं, थोडं शूटिंग जर आधीच करून घेतलं किंवा समजा आता मी ग्रुप घेऊन थांबलोय तर माझं शूटिंग तुम्ही करून घेतलं तर बाबा तुला पोलिसांनी स्पष्ट सांगायचं तुमचं शूटिंग आहे, तुम्ही जर परत काय झालं तर आम्ही तुमच्यावर गुन्हे दाखल करणार. हे थोडी भीती त्या पालख्या चालू होण्यापूर्वी निर्माण झाली तर कदाचित त्यात थोडासा आपल्याला रिलीफ मिळू शकतो. एक विनंती अशी आहे की आता पालखीच्या पुढं ज्यावेळेला गाडी असते, मदन भाऊनी सांगितलं अगदी खरं आहे, त्या गाडीचं स्पीड कमी झालं तर तुम्हाला मर्यादा आहे, तुम्ही काय कोणाच्या अंगावर गाडी पुढे घालू शकत नाही. मला असं वाटतं की डिवायडर तुमचे मोकळे असले पाहिजे, कारण परत जी काय धराधरी होते, गाडीच्या आडवं येणं होते, ते डिवायडरवरून इकडं होते. परत तुम्हाला शक्य होत असेल तर तुमच्या पालखी सुरू झाल्यानंतर डिवायडर सगळे त्या बाजूला कोण लोक थांबले नाही पाहिजे, रस्त्याच्या कडेला जर लोक थांबवत आले तर ते तुम्हाला थोडंसं त्या विषयात तुम्ही मदत करायला पाहिजे अशी विनंती आहे. माझी प्रशासनाच्या वतीनं सगळे विटेकरवासियांना, सगळ्या रेवानगरच्या वासियांना विनंती आहे की कायदा सुव्यवस्था राखली गेली पाहिजे, प्रशासनाची जबाबदारी आहे. आपली जबाबदारी आहे की ही आयुष्यभराची आपली स्पर्धा कायम चालू राहिली पाहिजे, याच्यामध्ये खंड कुठं पडता कामा नये, याचा त्रास सामान्य मुलांना होता कामा नये, त्यांच्या करिअरवरती परत येता कामा नये आणि याच्यातून काय दुःखद घटना, बरं वाईट घटना व्हायला नाही पाहिजे अशी माझी विनंती आहे. त्यांनी जे मगाशी सांगितलं की बाहेरचे लोक खूप येत आहेत, मी सगळी मगाशी माहिती घेत होतो, तर मी रील स्टार्स खूप आहेत साहेब, ती येताना 10 जण बरोबर घेऊन येतो आणि तो सांगतो पालखी अडवून मला रील करायची आहे. विटा राहिलं बाजूला, रेवानगर राहिलं बाजूला, आणि ज्यांचा काही संबंध नाही असे लोक येऊन परत ते रील करण्यापुरतं मग परत थांबवता येते का, आडवं पडता येते का, असेही काही प्रकार या निमित्ताने घडत आहेत, ते सगळे थांबले पाहिजेत. माझी प्रशासनाला विनंती आहे की ह्या आम्ही तुमच्या दोन गोष्टी मान्य करणार नाही, मिरवणूक काय होणार नाही, स्पर्धाही त्यांची झालीच पाहिजे, पण ते होत असताना कायदा सुव्यवस्था सगळं राखून, सगळ्या परंपरा आमच्या राखून, पण त्याची विटंबना न होता, कुठल्याही सामान्य मुलाला त्रास न होता, कुणालाही मारहाण न होता शांततेत पार पाडण्यासाठी तुम्हाला जेवढं करणं शक्य आहे तुम्ही कडक पकडा. आम्ही सगळ्यांनी म्हणून तुम्हाला सांगितलं की आम्ही कुणालाही पाठीशी घालणार नाही. तुम्हाला कायदा सुव्यवस्था राखण्यासाठी तुम्हाला जे पाऊल उचलायचं आहे ते तुम्हाला आमच्या सगळ्यांचा फ्री हँड आहे. आम्ही त्यात कुठेही तुम्हाला अडवणार नाही. तुम्हाला परत जर गुन्हे दाखल झाले तर माझी सगळ्यांना विनंती आहे, एकदा गुन्हे दाखल झाल्यानंतर आम्ही त्यात लक्ष घालणार नाही.
एक अशी सूचना करायला मला असं वाटतं की आता पालखी सोहळा हा त्याचा उद्देश जो आपल्या पूर्वजांनी किंवा ज्या आपल्या जुन्या लोकांनी ठेवलेला होता तो एक खेळ म्हणून होता. गेल्या 4-5 वर्षामध्ये तर असं दिसून आलेलं आहे की विटा शहर आता मोठं होत गेलेलं आहे. त्यातले जी काय नवीन पिढीतली मुलं आहेत त्यांना ॲक्च्युली पालखी सोहळ्याचा काय खेळ कसा आहे आणि तो कसा असला पाहिजे ह्याचं थोडंसं ज्ञात नाही. आता हे ज्ञात करत असताना आता तुम्ही जसं मगाशीपासून मी ऐकलं की सगळेजण म्हणत होते त्याचा इतिहास लोकांना माहिती पाहिजे, करायला पाहिजे, पण जी काही हुल्लडबाजी जी होती म्हणजे ज्याला पालखी पळून आणि तो खेळ आहे तो खेळ कसा आहे माहीत नसल्यामुळे जी काही बाहेरची काही लोकं येतात ते ग्रुप करून कुठं तर थांबणं, कुठली पालखी आपण थांबवतोय किंवा कुठल्या पालखीला आपण अडवतोय कुणाला काय नाही. ॲक्च्युली जो खेळ आहे ते लोकांना माहीत नाही. पण मी ॲक्च्युली प्रशासनाला अशी विनंती करतो की जी हुल्लडबाजी करणारी जी काय मुलं आहेत त्यांच्यावर तुम्ही थोडंसं गुन्हा दाखल करून तुम्ही एक त्यांना एक शिकवण दिली पाहिजे. कारण प्रशासन काय करत नाही, कोणाकोण आम्ही कोणतरी कोणा पाठीशी घाललं, हा जो काही लोकांच्या मनात असा जो गैरसमज आहे तो आपला गैरसमज काढून घेतला पाहिजे. मी प्रशासनाला अशी विनंती करतो की तुमच्याकडे एवढी सगळी यंत्रणा आहे किंवा कॅमेऱ्यामध्ये तुम्हाला सगळी लोकं समजतात. विटा पोलीस स्टेशनमध्ये अनेक असे लोक आहेत की त्यांना लोकल माणसं कोण आहेत, म्हणजे कोण आपला रेवानगरचा आहे, कोण विट्यातला आहे. पण ह्या दोन्ही गावला सोडून जर दुसरं कोण हुल्लडबाजी करत असेल आणि करत असेल त्याला तुम्ही कुठल्या तर पद्धतीने एक शासन दिलं पाहिजे. तर थोडंसं एक नागरिक म्हणून माझी अशी आपल्या सर्वांना विनंती आहे की कुठं तर ह्याला ह्या वर्षी का असेना आपल्याला त्यांना शासन किंवा थोडंसं शिक्षा स्वरूपात काहीतरी केल्याशिवाय याला जे काही वेगळं वळण निघाले ते वळण थांबणार नाही आहे. आम्ही सुद्धा लहानपणी जे बघत होतो ते पालखी सोहळा आणि आत्ताचा पालखी सोहळा हा खूप विरोधाभास आहे, ते आम्हाला लक्षात येते. पण आज कुठल्या तर पिढीनं पुढे येऊन तो थोडासा वाईटपणा का घ्यावं लागेल. आणि मी आपलं सुहासभाई आणि आपण आहे ना, म्हणजे आपण सुद्धा राजकीय व्यक्तींनी कुणालाही पाठीशी घालणार नाही. आपण या दृष्टिकोनातून आपण सुद्धा एक निर्णय घेऊन पुढे गेलं पाहिजे असं मला वाटतंय. आणि हा जो पालखी सोहळा आहे हा शांततेनं आणि कुठेही त्याला म्हणजे गालबोट लागणार नाही ह्याची खबरदारी आम्ही सगळेजण घेतोयच आणि त्याबरोबरीनं प्रशासनानं पण घ्यावं असं मी त्यांना विनंती करतो.
या ठिकाणी दरवर्षीप्रमाणे यावर्षी दसऱ्याच्या पालखी सोहळ्यासाठी बोलवल्या मीटिंगसाठी आपण सर्व उपस्थित राहिला. त्याचबरोबर सर्वांनी आपापल्या सूचना दिल्या. त्याचबरोबर आमदार साहेबांनी काही आम्हाला प्रशासनासाठी महत्त्वाच्या सूचना दिलेल्या आहेत. पाटील साहेबांनी महत्त्वाच्या सूचना दिलेल्या आहेत. त्याचबरोबर कुठलाही राजकीय हस्तक्षेप होणार नाही याचं आश्वासन केलेलं आहे. पोलीस प्रशासनाला जी काही महत्त्वाची भूमिका घ्यायची आहे ती घेण्यासाठी फ्री हँड त्यांनी दिलेला आहे. तर मी फक्त बाकीचा उहापोह करणार नाही. बराच पालखीचा इतिहास, परंपरा ह्या गोष्टी नेहमीच आपल्या चर्चेत असतात. मागच्या वर्षी भैया बैठक बोलवली होती, तर त्याच्या आधीच्या वर्षीची आम्ही पालखी सोहळा बघितला तर त्यामध्ये बऱ्याच लोक जी विटंबना करतात, म्हणजे पालखीमध्ये चढणं असेल, पालखी खाली पाडणं असेल, तर ह्या गोष्टी लास्टच्या लास्ट वर्षी झाल्या होत्या. मागच्या वर्षी भैया आम्ही त्यांना हेच रिपीट केलं की बाबा आपला सण आहे, उत्सव आहे, धार्मिक प्रथा आहे याला, आणि याला कुठल्या तरी विटंबनाचं स्वरूप देऊ नका. तर मागच्या वर्षी खरंच सहकार्य केलं आणि ॲटलिस्ट लोक पालखीमध्ये बसतात हा प्रकार बंद झाला. फक्त शेवटला जो प्रेशर पॉईंट होता, जो शिलंगण मैदान आहे, त्या ठिकाणी एक पालखी खाली नेण्याचा प्रयत्न केला आणि खाली नेली, तो तेवढा फक्त इन्सिडन्स घडला. तो इन्सिडन्स सोडला तर हनुमान मंदिरपासून ते शिलंगण मैदानपर्यंत कुठलाही असा पालखीमध्ये बसण्याचा किंवा पालखी पाडण्याचा किंवा विटंबना होईल असं कुठलं कृत्य केलं नाही. तर त्याबद्दल खरंच तुमचं मनापासून आभारी आहे. दरवर्षी भैया येतात ही लोक, आम्हाला सहकार्याचं आश्वासन देतात, पण ह्याच्या पाठीमागं असणारी बरीच लोक यामध्ये उपस्थित नाहीत. जी नुसेन्स तयार करणारी खरी लोक आहेत ती या मीटिंगमध्ये नाहीच आहेत. तर आपल्या मीडियाच्या माध्यमातूनही आपण त्यांच्यापर्यंत आपण मेसेज पोचवू. सोशल मीडियामध्ये आपली काय परंपरा होती आणि आपण काय धार्मिक जे काही श्रद्धेचं स्थान होतं त्या पॉझिटिव्ह न्यूज आपण त्यांच्यापर्यंत पोचवू, सगळ्या विटेकरांपर्यंत पोचवू. त्यामध्ये आपण काही सूचना केल्या, त्या सूचनांचा फक्त आम्ही आमची प्रशासनाची काय तयारी असणार आहे किंवा सूचनांचं कसं आम्ही पालन करू याबद्दल मी थोडं सांगतो. पहिली आपली सूचना होती की आयडेंटिफाय झाले पाहिजे पालखी पळवणारे. आम्ही बया 2 दिवसापूर्वीच रेवानगरचे बोलवले होते. सुरेवाडीचे शक्य आहे ते 101 लोक मुलं असतात आणि जेन्युन असतात तीच पळवतात, त्यांना टी शर्ट देणं शक्य आहे. पण आम्ही भया प्रयत्न करू की विट्यामध्ये किती लोक येत आहेत, ॲक्च्युली पालखी पळवण्यासाठी किती इच्छुक आहेत, त्यानुसार पोलीस स्टेशनला सगळ्यांची लिस्ट बनवू, त्यांचे आधार कार्ड घेऊ आणि त्यांनाच फक्त टी शर्ट देता येईल असे आम्ही थोडे पहिला सुरुवातीला नंबर बघू आणि त्यानुसार त्याची अंमलबजावणी करू, जेणेकरून फक्त ज्याच्याकडे टी शर्ट आहे, जो खरंच पालखी पळवणार आहे तो आम्हाला आयडेंटिफाय करता येईल आणि दुसरा व्यक्ती कोणतरी पालखी अडवायच्या उद्देशानं समोर येतोय तर आम्हाला समोरच्याला बाजूला करता येईल. कारण होतं असं की पालखी स्टार्ट होते, पालखी पळवणारे 4 लोक असतात, त्यांना रिप्लेस करणारे इतर 4 लोक असतात. आम्हाला लक्षात येत नाही की ते पालखी अडवायसाठी आलेत का पालखीला सपोर्ट करून पुढे पळवायसाठी आले. तर ही खरंच अडचणीची गोष्ट आहे. त्यामुळे जर ID card दिले तर आम्हाला सोयीस्कर होईल की कुठला माणूस पालखी पळवण्यासाठी आलाय आणि अडवण्यासाठी आलाय, तर ती एक आम्ही त्याचा संख्या बघून आम्ही ठरवू. दुसरी महत्त्वाची सूचना होती की गुन्हे दाखल करणं. सर्वप्रथम आमच्याकडे एक 4 वर्षाचे व्हिडिओ आहेत, कारण 18 पासून पालखी सोहळ्याचे यूट्यूबवर व्हिडिओ मिळतात. आम्ही ते सगळे व्हिडिओ ॲनालिसिस करू आणि त्यामध्ये खूप ॲग्रेसिव्ह आहे आणि ज्यांना जाणीवपूर्वक इथं काहीतरी नुसेन्स तयार करायचा प्रयत्न केलाय, पालखी पाडण्याचा प्रयत्न केलाय, पालखी अडवण्याचा प्रयत्न केलाय, पालखीमध्ये बसण्याचा प्रयत्न केलाय, अशा आम्ही आयडेंटिफाय करू आणि येत्या 8 दिवसामध्ये आम्ही त्यांच्यावर प्रतिबंधात्मक कारवाई करू. चांगल्या वागणुकीसाठी प्रांत साहेबांच्याकडून प्रस्ताव पाठवून त्यांच्याकडून बॉन्ड लिहून घेऊ, त्यांच्यामध्ये प्रतिबंधक कारवाई करण्यात येईल. दुसरी महत्त्वाची गोष्ट होती की गुन्हा दाखल होईल का? आमची ही भैया हीच प्रामाणिकपणे भावना होती. धार्मिक सण आहे, खूप वर्षाची परंपरा आहे, बरेच मुलं हे 18, 19, 20 वर्षाचे होते, कुणाचं करिअरचा अपॉर्च्युनिटी असते. सगळ्यांना एकच सांगायचं की पूर्वी खूप वेगळं होतं. पूर्वी फक्त सरकारी जॉब पाहिजे असेल तर कॅरेक्टर व्हेरिफिकेशन व्हायचं भैया, पण आता ज्या महत्त्वाच्या MNC company आहेत, खाजगी कंपनी आहेत, मोठ्या कंपनी आहेत, त्यामध्ये कुठल्याही चांगल्या कंपनीत जायचं असेल तर तुमचं कॅरेक्टर काय आहे हे पहिला पोलीस स्टेशनकडून व्हेरीफाय करून मगच जॉब दिली जाते. त्यामुळं मला तुमच्या माध्यमातून तुम्हाला आणि सर्व विटेकरांना विनंती करायची आहे की कोणताही अनुचित प्रकार करू नका. आम्ही यावर्षी नक्की त्याचं व्हिडिओग्राफी करू. आमचे जिल्हा पोलीस प्रशासनाचे ड्रोन आहेत, तर ते ड्रोनचा वापर करू. खाजगी कॅमेरे आहेत, प्रत्येक पोलीस स्टेशनला एक कॅमेरा दिलेला आहे. माझ्या डिव्हिजनमध्ये सर्व कॅमेरे इथं लागले जातील, सर्व रेकॉर्डिंग होईल. त्याचबरोबर सर्व प्रकारच्या सोशल मीडियावरून जे काही महत्त्वाचे व्हिडिओ आहेत ते घेतले जातील आणि खरंच कोण जाणीवपूर्वक ह्याला दुसरं स्वरूप देण्याचा प्रयत्न करत असेल, मारहाण करत असेल, पालखी पाडत असेल, त्याच्यावरती आम्ही यावर्षी गुन्हे दाखल करू.
कमी खर्चात ब्रँडेड फर्निचर शोधायचा आता विषय संपला. रेडीमेड असो किंवा आपल्या साईजनुसार फर्निचरची निर्मिती असो, अल्प दरासह कमी वेळेत दर्जेदार फर्निचरसाठी एकच पर्याय म्हणजे बालाजी फर्निचर मॉल. सांगली जिल्ह्यातील सर्वात मोठ्या मॉलपैकी एक असणाऱ्या बालाजी फर्निचर मॉलची मान्सून धमाका ऑफर देखील सुरू. ब्रँडेड आणि प्रीमियम सोफा सेटसह सर्व प्रकारच्या फर्निचरवर आता थेट 30% मोठा डिस्काउंट. लग्न बस्ता असो किंवा अन्य कोणतीही खरेदी, विट्यातील बालाजी फर्निचर मॉलला अवश्य भेट द्या. पत्ता भैरवनाथ मंगल कार्यालय, मायणी रोड, विटा. संपर्क आपल्या स्क्रीनवर.
Geo Marathi, ते धडक ते धडक.